Good morning. अजून माझी झोप झालेली नाही आणि सकाळचे 4:45 झाले आहेत. कशी दिसते? चला, फायनली आम्ही निघालोय. निघूया.
येस.
बघा, आणि शॉर्ट्सवरच आहे. चला, आता निघतोय, गावी जातो. मस्त मज्जा, एक्सायटेड आहे फार. लग्न आहे, मज्जा येणार आहे, भरपूर भरपूर धमाल आहे. फायनली निघालोय, सगळी पॅकिंग झालेली आहे. रात्रीच ऑलमोस्ट अर्ध्या बॅग्स आम्ही गाडीमध्ये शिफ्ट केल्या होत्या आणि आता अर्ध्या बॅग घेऊन आम्ही चाललेलो आहे.
सीट बेल्ट लगा लो.
<clears throat> मला माहित नाही पुढच्यांचा, पण मी झोपणार आहे <laughs> मस्त असं. गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
चला निघूया.
येस.
तर आता आम्ही मस्त ब्रेक घेतलेला आहे थोडाफार वॉशरूमसाठी आणि भूक पण लागलेली आहे म्हणून आम्ही मागवले पोहे. छान आहे त्याने पोहे.
चांगले आहेत ना? पद्मावती भोजनालयमधून आलेत.
हा.
हा, ते पद्मावती गुगल हा, गुगल पे मध्ये पद्मावती आले ना, त्यामुळे.
पद्मावती भोजनालय, तारक मेहता. आणि बबलूने घेतलेली आहे चहा. आता निघालो आहे मस्त. पुन्हा एकदा पुण्यामध्ये जरासं थांबलेलो, वॉशरूम ब्रेक होता. सो आता निघालो आहे आणि आता थेट सांगली गाठायचंय, म्हणजे सातारा. आणि मी बसल्या बसल्या मागे एकटीच, मी बसल्या बसल्या सगळं खातीये. ते दोघं मस्त पुढे एन्जॉय करतायत. काय करताय नाही, मस्त चॉकलेट्स खाते, वेफर्स खाते, भरपूर सारी मजा मी, मला वाटतं मी एकटीच करते. तर आता निघालोय खाऊन पोहे.
2 hours later.
गर्दी बघ.
फायनली आम्ही आमच्या गावामध्ये एंटर झालेलो आहे विटामध्ये आणि आता विटामधून पण आमचं गाव थोडं आतमध्ये आहे. सो चला, एक्सायटेड आहे मी फार. बऱ्याच दिवसाने, बऱ्याच महिन्यानंतर आम्ही आता पुन्हा एकदा गावी आलेलो आहे लग्नासाठी.
शूट केलं.
लास्ट टाइम गेलेलो I think साखरपुड्यासाठी, राईट अनिकेत?
1 to 5. हा,
साखरपुड्या त्यानंतर डायरेक्ट लग्नाला आलोय आता.
नाही, इकडे ना.
हा, इकडे राईट मारायचं आहे अनिकेत आपल्याला. सो एंगेजमेंटला आलो होतो मागच्या वेळेला आणि डायरेक्ट आता लग्नाला आलोय. खूप एक्साइटमेंट आहे, मज्जा करणार आहे, धमाल करणार आहे. पुन्हा एकदा सर्वजण एकत्र येणार आहे, मज्जा होणार आहे फार. ब्लॉग टाकायचा मी प्रयत्न करेनच. ते नेटवर्क आहे नाहीये त्याचा मला काही आयडिया नाहीये, पण माझे प्रयत्न मी नक्की करेन. आणि स्टे ट्यून, ब्लॉग बघत राहा. आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
फायनली पोहोचलेलो आहे.
तर घरीच जातो, घरात जातो, अजून घरी गेलो नाही.
घरी जायचं आता बाई, फ्रेश व्हायचं.
किती किती हळूच गेलाय बघा.
आमटी आमटी पण आवडते मुलांना. चपाती, फ्लावरची भाजी, ही फ्लावरची भाजी बनते बघ.
आई खुश आहे ना?
हा, भरपूर खुश आहे आज. एकदम आनंद आहे. मुलं आल्यानंतर आनंद होतो ना.
मस्त, वा.
फ्लावरची भाजी सरसरीत आणि
चला, बऱ्याच दिवसात ना आईंच्या हातचं जेवणार आहे आम्ही मस्त.
झणझणीत तिखट आहे ना? आणि अनिकेतची फेवरेट डाळ केली आईंनी.
हो, फेवरेट आहे मला, सगळंच फेवरेट आहे.
येस
चपाती, डाळ, भाजी.
येस. पेटपूजा करणार आहे, फ्रेशन अप होणार आहे, पेटपूजा पण करणार आहे. तर थोड्या वेळाने आम्ही मस्त शेतात एकदा राऊंड मारणार आहे, मावशीकडे पण जाणार आहे, धम्माल धम्माल होणार आहे. ब्लॉग बघत राहा, मजा चालली आहे. बाबा आले आमच्या शेतामधून. चला आता जेवायला बसतोय सर्वजण, भूक लागली आहे, जेवायला वाढूया आणि मस्त जेवूया.
ब्लॉक घ्या, ब्लॉक घ्या. ताट मोकळीच आहेत अजून माधुरी.
बाहेर पंखा बाहेर चालू आणि आम्ही बिना पंख्याचं बसलोय जेवायला.
हे असू दे, पंखा चालू असू
नवीन
बघा कसे बसले सर्व, मस्त मजा येते, धमाल येते.
दे, फॅन चालू असू दे, काय हरकत नाही.
सर्वांनी जेवायला या. आता जेवण घेणार, मस्त जेवणार, एन्जॉय करणार.
आता एकच टाकू का? एकच टाकू नाही. किती आहे ते?
त्याच्यानंतर शेतामध्ये थोडस जाऊन येणार.
किती आहेत ते?
हा जाऊया.
त्या लिहिलं असेल ना?
स्वतः आम्ही मस्त फिरणारच आहे फक्त, मला वाटतं आम्ही एन्जॉय करणार आहे मस्त. सो येस, बॅटरी पण लो झाली तर आता जेवून घेतो, नंतर भेटू.
4 दिवस फुल एन्जॉय.
वा मस्त जेवण आलं आहे छान.
बघा जेवणामध्ये काय काय आहे.
काय काय सांगा आई?
आमटी, तुरीच्या डाळीची आमटी, फ्लावरची भाजी, टमाटा कांदा चिरलेला आणि ताक.
चालू असेल.
आता उन्हाळा आहे, भरपूर सर्वांनी ताक प्या, पोटाला खूप चांगलं आणि स्वतःचं डाएट पण होतं ताकामुळे, पोट साफ होतं, माणसाला एनर्जी मिळते. लिंबू सरबत आणि पाणी प्या, उन्हाळा भरपूर आहे.
येस येस.
आणि हा ठेचा बनवलाय सांगली आणि तासगावचा हा फेमस मिरचीचा ठेचा, याच्यापासून धपाटे बनवले जातात.
आणि अरे वा,
धपाट्याचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला धपाट्यासोबत हा ठेचा खाल्ला जातो.
धपाट्यासोबत.
धपाट्यात टाकताय.
नाही नाही, धपाट्यामध्ये टाकतात हा ठेचा बनवून. आम्ही याचीच धपाटे बनवतो.
येस. सो
दही आणि धपाटे फेमस आणि पुरणपोळी.
येस, चला आता जेवूया. आम्ही गॅसवर बसलो दोघी जणी कट्ट्यावरती किचनच्या. आता भूक लागली तर जेवतो, भरपूर काम आहेत. बाबा पळायला, बाबा बघा काय पटापट जेवतात. बाबांना जायचंय शेतामध्ये आणि मस्त दोघं जेवायला बसले तिथे.
मग ना जेवणात मस्त
चांगला झालाय ठेचा, तिखट झालाय झणझणीत.
मस्त बनवून.
चला.
गावाकडचं जेवण खूप सुंदर असतं, जेवताना एक आनंद मिळतो आणि गावी भरपूर म्हणजे सर्व गोष्टीचा आनंद मिळतो आणि एनर्जी येते भरपूर. काम करा, मुलं आल्यानंतर अजून आनंद वाटतो आणि अजून एनर्जी येते.
बघा. <laughs> चला जेवूया आता मस्त.
लाईक करा व्हिडिओ.
आता आम्ही चाललोय शेतामध्ये घर बघायला, घराचं काम बघायला.
नवीन घराकडे निघालोय, नवीन घराकडे.
हा, आणि ऊन बघा कसलं चटकतं, डोळे उघडत नाहीत.
टोपी घालतोस का?
भरपूर ऊन आहे, सगळं कव्हर करून चाललोय. चला निघूया.
चला चला, let's go.
चला बाबा पण येत आहेत आमचे. चला, हा गावातला रस्ता आहे आमचा.
मधला रस्ता, आमच्या भाऊकीचा रस्ता,
हो, इथे सर्व भावकीच राहते आमची. आणि आता आम्ही चाललोय शेतामध्ये घराचं काम बघायला. मस्त इथून असा, इथून राईट लेफ्ट ना, आणि इथून लेफ्ट घ्यायचा. इथे या साईडला आहे मावशीचं घर आणि इथून आम्ही चाललोय खालच्या दिशेने शेतात. मस्त.
थेट हा रोड शेतात.
आणि हे बघा आमचं घर बनतंय मस्त.
कमी वाटतंय गरम बघ चांगलं आहे की?
सर्वांचे कमेंट्स पण होते आम्हाला की जुनं घर हे फारच छान आहे तुमचं. आमचं जुनं घर ऍक्च्युली तिकडेच बनवायचं प्लॅन होता, पण तिथे व्हेंटिलेशनची फार कमी होती आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही
जुनं घर सगळ्यांना सर्वांना जुनं घर आवडत होतं, म्हणून आम्ही ते जुनं घर काढायचं म्हणजे तुमच्या सर्वांचं लाईक येत होतं जुनं घरासाठी, म्हणून आम्ही जुनं घर पाडून दुसरं बांधायचं कॅन्सल केलं.
येस <laughs> येस.
आणि तिथे अडचण पण जरा होते ना, इथे जरा फ्रेश वातावरणामध्ये राहायचंय.
हा, इथे मस्त असं चारी बाजूने आम्हाला हवा आहे, मस्त व्हेंटिलेशन आहे.
शेतामध्ये आहे चारी बाजूला,
तिकडे आम्हाला व्हेंटिलेशन नसतं मिळालं, म्हणून आता इथे बघा मस्त काम चालू झालंय ऑलमोस्ट.
पूर्वेकडे तोंड करून बांधायचं.
कुठल्या साईडला दरवाजा आहे?
तिकडे तिकडे हा गेट तिकडे.
तिकडे तोंड येणार गेट? ओके. अच्छा, हे बघा मस्त
हो, बरंच केलं
छोटस क्यूटस घर.
हे झालं.
आणि बघा आईने इथे झाडं लावलेत ऑलरेडी, आधीच ऑलरेडी झाडं लावलेत.
आणि लावले म्हणजे फार्म हाऊस बनवायचं मस्त.
अरे बापरे.
फार्म हाऊस, फार्म हाऊस
हो, बाबा करेक्शन करतात सगळ्या आईंचं आज.
कुठली ती समोर करायचं काय तर माळावर ही भरपूर आहे ना.
या साईडला आपली जाऊ ना, ती स्कूटर पर्यंत आहे ना आपली बाईक लावली होती ना.
हा पर्यंत सगळं बाईक लावली तिथपर्यंत पूर्ण ती जागा.
येस.
हा
हा,
आणि ती
पुढे ती गाडी लावायला लागेल किंवा चालत जाऊन आपल्याला पुढे चालत जाऊया.
आता आम्ही चाललेलो आहे आमची विहीर बघायला गावची. किती पाणी आहे बघूया उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये तर वाढतं, पण उन्हाळ्यामध्ये बघूया आता किती पाणी आहे. चला जाऊया. चालत चाललोय आम्ही, जवळच आहे घरापासून म्हणून चालत चाललोय, गाडी नाही घेते. पवनचक्क्या बघा. आणि ही पूर्ण भरते पावसाळ्यामध्ये. आणि हे पण आमचं शेत आहे, इथे पण आम्ही पिकं घेतो. मस्त बघा, मस्त. बाबांनी मोटर चालू केली, थोडं पाणी मागे येऊन जातं का?
A few inches later.
आता आम्ही वरती जातोय घरी.